नमस्कार, Rupali Creation मध्ये आपले सर्वांचे स्वागत. चला आपण आता दोन खिशांवाली पर्स कशी बनवायची ते बघूया. 26 इंच लांबी, 8 इंच रुंदी आणि त्याप्रमाणे 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायची पहिल्यांदा, त्याच्यानंतर 3.5 इंचावरती घ्यायची, त्याच्यानंतर अजून एक 3.5 इंचावर घ्यायची. अशा दोन मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करून झाल्यानंतर त्यानंतर पहिला हा फोल्ड आपण खालून घ्यायचा, त्याच्यानंतर हा दुसरा घ्यायचा, त्याच्यानंतर हा एक तिसरा घ्यायचा, असे 3 फोल्ड करून घ्यायचे. त्याच्यानंतर हे आपण असं फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जी बंद साईड आहे ना तिथून आपल्याला मार्किंग करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इथे शिलाई मारायला लागणार आहे. जसं मार्किंग दाखवल्याप्रमाणे आपल्याला पर्सला कटिंग करून घ्यायचे आहे. पूर्ण राऊंड शेप जसा आहे त्याप्रमाणेच कट करून घ्या, जेणेकरून आपल्याला पर्स ही व्यवस्थित मिळेल. त्यानंतर जिथे राऊंड केलेला आहे तिथे आपण नॉचेस मारून घेऊया, जेणेकरून त्या पर्सला व्यवस्थित कडा मिळतील. आता आपण एकदा पर्स उलटी करून घेऊया. उलटी करून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित नोक काढून घेऊया. आता हे व्यवस्थित वाटत नाहीये, त्यामुळे आपण अजून एकदा पर्स उलटी करूया, जेणेकरून आपल्याला पर्सचा व्यवस्थित आकार मिळाला जाईल. आपल्याला कोने हे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून पर्स ही चांगल्या प्रकारे दिसेल.
आणि आता त्याला आपण वरून डेकोरेशनसाठी लेस लावलेली आहे. सगळ्या साईडने लेस लावल्यामुळे ती अतिशय छान दिसत आहे. आणि त्याला प्रेस बटन लावून घेतलेले आहे. आणि ही पर्स 2 कप्प्यांची तयार झालेली आहे. वरती शोसाठी मी त्याला एक बटन लावलेलं आहे. अशा प्रकारे पर्स तयार झाली आहे.